प्रभाग क्रमांक आठ मध्ये प्रचाराचा नारळ वाढवून जोरदार शुभारंभ, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू होत असतानाच प्रभाग क्रमांक आठ मध्ये प्रचाराचा नारळ वाढवून औपचारिक शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ कार्यक्रमाला गंगापूर आनंदवली परिसरातील ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. या कार्यक्रमास गोवर्धन गावाचे माजी उपसरपंच पी के मामा जाधव, जलपूरचे सरपंच भगवान गव्हाले, गोदावरी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोक काका कडलग, जगनतात्या पाटील, कैलास मोहिते, ज्ञानेश्वर पाटील, उत्तम आप्पा मंडलिक, रमेश आप्पा देशमाने यांच्यासह गंगापूर गावातील अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे आणि महानगर प्रमुख बंटी तिदमे यांच्या हस्ते नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर इच्छुक उमेदवार सौ कविताताई संतोष गायकवाड, सौ सुचिताताई कैलास जाधव, सौ मनीषाताई लासुरे व परदेशीताई उपस्थित होते. त्यांना आशीर्वाद व पाठिंबा देण्यासाठी गंगापूर व आनंदवली परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने घेण्यात आलेल्या छोटेखानी सभेत विलास अण्णा शिंदे, महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे आणि जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पंचवार्षिकप्रमाणे यंदाही प्रभाग क्रमांक आठ मधून चारही नगरसेवक प्रचंड मताधिक्याने निवडून येतील, असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण दिसून आले असून येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक.
आम्ही ह्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि संपूर्ण शिवसेनेच्या का माध्यमातून आमची ओळख झाली, ते आमचे सर्व इथं जमलेले पाठीराखे, या सर्वांसाठी आपण स्वतःसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. निवडणुका येतात, निवडणुका जातात. कुठलाही राजकीय वारसा नसताना माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्यावरती गावा गावकऱ्यांनी आणि या प्रभागातील नागरिकांनी विश्वास टाकला आणि मला त्यासाठी पात्र समजून मला त्या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेची दोन हजार बाराची उमेदवारी या पक्षाच्या नेत्यांनी दिली आणि मला विजयी केलं. आणि मग त्याच्यातून मला काम करण्याची संधी मिळाली, मला स्वतःला सिद्ध करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. आणि प्रामाणिकपणे सांगतो, तेव्हापासून तर आजपर्यंत जेही केलं असेल ते समाजाच्या हिताचं केलं असेल, जेही केलं असेल ते विकासाच्या दृष्टिकोनातून केलं असेल. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना लोकशाहीच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे. आणि मग निवडणुका येतात, निवडणुका जातात आणि प्रत्येकाला निवडणुकीमध्ये उभं राहणं, इच्छुक राहणं हे काही नवीन नाही, कारण तो डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांना अधिकार दिलेला आहे.
मागच्या वेळेस इच्छुक होतेच, उमेदवार निवडणुका झाल्याच, त्याच्या अगोदर ही परंपरा आहे. परंतु ह्या परंपरेमध्ये आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो निष्ठावान असतो, जो जनतेच्या प्रती काहीतरी करू इच्छितो, इथं काही खोटं खोटं काही चालत जनता आता ऐकून घेत नाही, कारण पक्ष इतके झालेले आहे, स्पर्धा भरपूर आहे आणि त्या स्पर्धेमध्ये टिकताना स्वतःला प्रॅक्टिकल असणं आणि संस्काराचा पांघरून घेणारे सुद्धा दादा फार लोक आहे, फार संस्कारी दाखवतात, पण तसं काही नसतं. परंतु आम्ही जे आहे जसे आहोत लहानचे मोठे या सगळ्यांसमोर झालेलो आहे, त्याच्यामुळे त्यांचा सगळ्यांचा विश्वास आमच्यावरती आहे आणि त्या विश्वासाला पात्र जेव्हा आम्ही झालेलो आहे, जे विकासाचे कामं संतोष भाऊंनी सांगितलं, नाशिक महानगरपालिकेमध्ये हे तेवीस खेड्यांचा ज्यावेळेस समावेश झाला त्यावेळेस हा सगळे जे तेवीस खेडे हे या नाशिक शहराचा दुर्गम भाग, दुर्लक्षित भाग म्हणून त्या ठिकाणी होता. परंतु दादा आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या जेव्हापासून आपण काम करतोय, तुम्ही जे पाठबळ आम्हाला दिले, जी काम करण्याची पद्धत शिकवलेली आहे, या नाशिक शहरामध्ये पूर्वी कॉलेज रोड एक नंबर होता, आज या नाशिक शहराचा हा असलेला दुर्लक्षित भाग हा नाशिक शहराचा एक नंबरचा नाक झालेला आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही.
ज्येष्ठ नेते आदरणीय अजय दादा बोरस्ते आहे, आमचे बंटी दादा तिदमे आहे, आमचे विष्णुपंतजी बेनकुडे आहे, आमचे पी के मामा आहे, लांबेजी आहे, कडलक नाना आहे, पाटील साहेब आहे, मोठे दादा आहे, म्हणजे या पॅनलचे सर्व सर्व आहे विलासअण्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. या शुभारंभ प्रसंगी एकच सांगू इच्छितो, आनंदोली असन, गंगापूर गाव असन, बघा कुठेही विकास दादा आजपर्यंत विकास झाला असा विषयच नाही. हे बघा एवढी मोठी इमारत या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी साधं वटे होते, भाजीपालाचा व्यवसाय होता, परंतु ह्या इमारतीमध्ये कमीत कमी एक हजार लोकांचं काहीतरी कामकाज होत, म्हणजे कार्यक्रम होईल या पद्धतीने असा हा ना काम त्या ठिकाणी चांगला कार्यक्रम आयोजित केला जाईल अशा या ठिकाणी हॉल बांधण्यात आला. या ठिकाणी खाली वटे बांधण्यात आलेले आहे, प्रत्येक रस्ते हे कॉन्क्रीटीकरण झालेले आहे, सुशोभीकरण झालेले आहे. गावामध्ये एकही काम असं बाकी नसेल तर काम झालं नाही. परंतु विरोधक जे असतात ना त्यांचं काम असतं विरोधक करणं, मग का मग काहीतरी विषय काढायचा, नाही त्यांनी असंच केलं, त्यांनी तसंच केलं, परंतु विकासाच्या मुद्द्यावरती आमच्या सोबत बोलू शकत नाही, कारण त्यांना माहिती आहे यांच्यावरती बोट ठेवण्या एवढीही जागा विरोधकांना आम्ही ठेवली नाही. ज्या ठिकाणी अक्षरशः या ठिकाणी एवढा मोठा नाला होता त्या ठिकाणी एवढी मोठी प्रचंड प्रमाणात इमारत उभी राहिलेली आहे. हे कशाच्या माध्यमातून?
सभा काय संतोष, एक मिनिटात सगळे उठायचे, नाही नाही माझ्या वॉर्डात ते झालंच पाहिजे. किती निधी खेचून आणणं सोपा नाही आहे. बघा आजूबाजूला किती कामं होत आहेत आणि तुमच्या वॉर्डात झालेल्या कामांची संख्या बघा. ठीक आहे, आज कोणी काही बोलत असेल, सोपा नाही या निधी आणणं, एवढ्या मोठमोठ्या वास्तू उभ्या करणं सोपं नाहीये. मी तुम्हाला सांगतो, निवडून येणं सोपं आहे, सभागृहात काम करणं खूप महत्वाचं आहे. आज कोणी येईल काही बोलेल, अजून एक मला अण्णा तुमचं कौतुक करायचं आहे. फक्त गावच नाही तर कबीरनगर, संत कबीरनगर या ठिकाणी काही लोकांनी त्या घरांवर बुलडोझर चालवायची तयारी केली होती. साडेचार हजार लोकांची वस्ती आहे, परंतु एक संवेदनशील नेतृत्व कसं असतं हे तुम्हाला सांगतोय, अण्णांच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. थांबले नाही, स्वतः वकील लावला, त्याला कॅवेट दाखल केला, त्याला स्टे घेतला. चार वेळा आम्ही स्वतः मान्य कमिशनर साहेबांना भेटायला गेलो आणि सांगितलं, आयुक्त मॅडमला सांगितलं, आयुक्त मॅडम थांबवा, हे चालणार नाही, कारण चुकीचा सर्वे, चुकीच्या गोष्टी, त्यामुळे तुमच्यासाठी भांडणारी माणसं लागतात. त्या दिवशी मी इथंच नाही थांबलो.